बांधकाम कामगाराच्या मृत्यू प्रकरणी जेसीबी चालकासह दोघांवर एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
जेसीबीच्या बकेटमधील कॉन्क्रीट डोक्यात पडल्याने निशांत राजकुमार सुरवसे वय सत्तावीस राहणार सिद्धार्थनगर कुमटेगाव याचा मृत्यू झाला. या प्रकरणी जेसीबी चालकासह दोघांवर गुन्हा दाखल झाला आहे. ओमेश बिराजदार राहणार पुणे, फरदीन आयुब शेख राहणार टिळकनगर मजरेवाडी या दोघांवर एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. गौतम राजकुमार सुरवसे वय एकोणतीस राहणार कुमठे यांनी फिर्याद दिली आहे. आरोपी फरदीन यास पोलिसांनी नोटीस देऊन सोडले आहे. विमानतळावरील पेट्रोल पंपासमोर बुधवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी साडेनऊच्या सुमारास मृत निशांतला कोणतेही सुरक्षेचे साहित्य न देता त्याला हायमास्ट पोलचे कॉन्क्रीट बेस काढण्यास कामाला लावले होते. तेव्हा आरोपी फरदीन याने आपल्या ताब्यातील जेसीबीच्या बकेटने पोलचे कॉन्क्रीट बेस उकरून ते हलविताना बकेटमधील कॉन्क्रीट निशांतच्या डोक्यावर पडून तो गंभीर जखमी झाला. त्यानंतर त्याचा मृत्यू झाला. यामुळे त्याच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी वरील दोघांवर गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक गाढवे करत आहेत.